भारताबाहेर प्रभाव नाही तुझ्या दगडी देवाचा. भारताबाहेर प्रभाव नाही तुझ्या दगडी देवाचा, देवाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. भारताबाहेर प्रभाव नाही तुझ्या दगडी देवाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. तुझा देव कसा रासला, आम्हा कधीच नाही दिसला. तो संकट काळी नाही त्याला म्हणून कसला आपला. तुझा र देव कसा असला, आम्हा कधीच नाही दिसला. तो संकट काळी नाही त्याला म्हणू कसर आपला. संविधानाने केला सार न्याय निवाडा रामाचा. संविधानाने केला सार न्याय निवाडा रामाचा, रामाचा, रामाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. ही अनपढ गवार धरती, द्रेस भीमाचा लपून करती. माझ्या भीमाचा टॅटू पाहून मनुवादी लय घाबरती. ही अनपढ गवार धरती, द्रेस भीमाचा लपून करती. माझ्या भीमाचा टॅटू पाहून मनुवादी लय घाबरती. सन्यातन्याची झोपच उडली, सन्यातन्याची झोपच उडली. घाव घालूनी पेनाचा, पेनाचा, पेनाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा.
बा भीमराव नाही र फॅशन, या भारताचं शासन, गोरगरिबा मिळतंय राशन. बा भीमराव नाही र फॅशन, या भारताचं शासन, गोरगरिबा मिळतंय राशन. आमचं जगण्याचं ते फॅशन, आमचं जगण्याचं ते फॅशन. पोत उचलता छाटू रे हात, पोत उचलता छाटू रे हात, गौतम त्या मनुवाद्याचा, गौतम त्या मनुवाद्याचा. अन जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा, अन जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा, अन जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा. भारताबाहेर प्रभाव नाही तुझ्या दगडी देवाचा, भारताबाहेर प्रभाव नाही तुझ्या दगडी देवाचा, दगडी देवाचा देवाचा. बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा, बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा, बघ जगभर डंका वाजे माझ्या भीमाच्या नावाचा, माझ्या भीमाच्या नावाचा. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझे चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.